बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नैतिकता नसल्यानं मुंडे राजीनामा देत नसल्याची खरमरीत टीका रोहित पवार यांनी केली.
दादा जर बीडचं पालकमंत्रीपद घेत असतील, जे त्यांना मिळालेलं आहे, चांगली गोष्ट आहे, पण ज्या पद्धतीने पुण्यावर त्यांचं लक्ष असतं त्याच पद्धतीने बीडवर सुद्धा लक्ष देण्याची जरूरत आहे. असं होऊ नये की दादा फक्त चेहरा आहेत पण काम दुसरंच कोणतरी करतंय. त्यामुळे दादांची जी धडाडी आहे, प्रशासनावरचा जो वचक आहे आणि पुण्यावर ज्या प-, लक्ष देऊन ते काम करतात तसंच काम बीडला सुद्धा करण्याची जरूरत आहे. आणि महिन्यातून एकदा जाण्यापेक्षा ते मोठे नेते ते नक्कीच त्याबद्दलचा योग्य निर्णय घेतील, पण तिथं आठवड्यामध्ये एकदा तरी जाण्याची जरूरत आहे. पोलीस प्रशासनावर लक्ष देण्याची जरूरत आहे आणि तिथं जो सर्व समाजावर अन्याय होत असतो तो तो कुठंतरी न होता सामान्य लोकांना तिथं न्याय मिळाला पाहिजे, तो कुठल्याही समाजाचा असो, असं प्रशासन तिथं चाललं पाहिजे. पोलीस प्रशासनावर खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची जरूरत आहे. त्यामुळे दादा लक्ष देतील अशी अपेक्षा आपण धरूया आणि ते सुद्धा देत असताना स्वतः लक्ष देऊन स्वतःच तिथले ते पालकमंत्री आहेत अशा पद्धतीने काम करण्याची जरूरत आहे.
तपास जो आहे तो काय अनुषंगाने चालला असं वाटतंय?
आता वाल्मिक कराडबद्दल बोलायचं झालं तर सात महिन्यापूर्वी मीच म्हणलो होतो की बबन गीतेला सुद्धा अशाच पद्धतीने वाल्मिक कराडली अडकवलेलं आहे. आता वाल्मिक कराड फक्त स्वतःचा विचार करतो. आता आमचं सगळ्यांचं मत आहे, ठीक आहे, मोका त्यांना लागला असला तरी मर्डरच्या बाबतीत तो लागलाय का, तीनशे दोन लागलाय का हे आपल्याला तिथं बघावं लागेल, पण तसं काय होताना दिसत नाही. आता सगळ्यांना लातूरला नेलं जात आहे, ठीक आहे, तुम्ही आता कुठंतरी इकडं ढकल तिकडे ढकल असं करताय, पण तिथं असणारे देशमुख परिवार, तिथं असणारा सगळा बीड जिल्हा, अख्खा महाराष्ट्र वाट बघत आहे की यांना लगेचच्या लगेच तिथं कुठंतरी आता, अ, जे कुठले कलम असतील त्या कलममध्ये त्यांना दोषी ठरवावं, त्यानंतर तिथं त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्या कुटुंबावर देश, दे-, द-, देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा, त्याच्याबरोबर सूर्यवंशी कुटुंबाला सुद्धा तिथं न्याय मिळाला पाहिजे. पण तसं काय तिथं होताना दिसत नाही, फक्त चाल ढकल होतीये, पुढे काही गोष्टी ढकलल्या जात आहेत. असं कुठेतरी सरकारमध्ये नेत्यांना वाटतंय की लोकं जे आहेत, म्हणजे महाराष्ट्राचे स्वाभिमानी लोक आहेत, त्यांची जी काही मेमरी आहे ती कुठेतरी शॉर्ट आहे. काही काळ हा विषय चालेल, नंतर सगळेच लोक हा विषय, विषय विसरून जातील आणि मग मुद्दामून पुढं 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 काही गोष्टी ढकलत आपण जर गेलो तर हा विषय जरा मागे पडेल. टी व्हीवर आज बघितलं तर आज तेवढ्या मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत नाही, पण शेवटी आज हे जे प्रकरण आहे हे काही कुठल्या नेत्याचं नाही तर कुठल्या पक्षाचं राहिलेलं नाही, हे सगळं सामान्य लोकांचा विषय झालेला आहे. सामान्य लोक एकवटली आहेत आणि जोपर्यंत देशमुख परिवाराला आणि सूर्यवंशी परिवाराला न्याय मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्राचे लोक शांत बसणार नाही. पण माझं एकच मत आहे की हे जे काही राजे आहेत आजच्या नेते नाहीतर आपण या सरकारमध्ये असणारे राजे त्यांच्या वजिराला वाचवण्यासाठी खूप काय करतायत. माझं मत एवढंच आहे, या वजिराचा विचार जरा कमी करा आणि कुठे ते सामान्य लोकांचा विचार करण्याची जरूरत आहे आणि लवकरात लवकर निर्णय घेऊन कारवाई ही झालीच पाहिजे अशी विनंती या ठिकाणी करतो.
वजीर जर असतील तर मग राजांनी राजीनामा देणं अपेक्षित आहे का?
हे बघा, जर विचाराला पक्के असणारे नेते असले असते, जसं आर आर आबा होते, एक छोटीशी टीका झाली की त्यांचा हिंदी बोलत असताना एक चुकीचा शब्द गेला, पण विचाराला पक्के असल्यामुळे आणि त्यांच्याकडे कुठेतरी एक आपण नैतिकता असल्यामुळे त्यांनी तिथं लगेच स्वतःचा राजीनामा दिला. तिथं विलासराव देशमुख साहेबांनी सुद्धा राजीनामा दिला होता, हे आपण सगळ्यांनी तिथं बघितलं, दादांनी सुद्धा राजीनामा दिला होता. आता मग नैतिकता असणारे जे नेते असतात ते राजीनामा देतात, पण ज्याला नैतिकता नाही असा व्यक्ती राजीनामा देत नसेल तर त्याला आपण काय बोलणार? तर माझं एकच मत आहे की हे जे मोठे नेते आहेत त्यांच्याकडे नैतिकता आहे, पण मग ती दाखवली पाहिजे आणि राजीनामा दिला पाहिजे. त्यामुळे लोक राजीनामा मागतील, पण नैतिकता दाखवत या नेत्यांनी सुद्धा कुठेतरी काही गोष्टी स्वीकारून सहा महिन्यासाठी, नऊ महिन्यासाठी जोपर्यंत न्याय मिळत नाही देशमुख परिवाराला, सूर्यवंशी परिवाराला, त्या त्या लोकांनी तिथं नेत्यांनी राजीनामा नैतिकता बघून तिथं दिला पाहिजे. पण नैतिकता असेल तर राजीनामा देतील, नैतिकता नसेल तर तसं काय होताना आपल्याला दिसत नाही.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये इच्छा व्यक्त.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.